नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी सकाळी उठल्यावर रात्रभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यावं. क्रमांक दोन, रोज एक चमचा तीळ खाल्ल्यामुळे कॅल्शियमची कमी राहणार नाही. त्याचबरोबर चाळीशीनंतरसुद्धा वाढत्या वयात हाडे मजबूत राहतील. क्रमांक तीन, जर तुमचे पोट जड होऊन फुगल्यासारखे वाटत असेल तर दालचिनी चघळा, तुम्हाला फरक जाणवेल. क्रमांक चार, लिंबाची साल दातावरती चोळल्यास दाताचा पिवळेपणा दूर होतो आणि दात पांढरे शुभ्र होतात. क्रमांक पाच, दररोज झोपण्यापूर्वी ऑलिव्हच्या दोन बिया एक ग्लास दुधासोबत खाल्ल्यास मूळव्याध बरा होतो. क्रमांक सहा, रोज भिजवलेले बदाम खाल्ल्याने मेंदू, डोळे, केस तसेच त्वचा व्यवस्थित राहण्यासाठी फायदा होतो. क्रमांक सात, केळीचे नियमित सेवन केल्यामुळे उंची वाढते, हाडांची मजबूती व लांबी वाढते. केळीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते. क्रमांक आठ, ब्लॅक टी प्यायल्यास वजन कमी करण्यासाठी मदत होते, कारण काळा चहा तर नॉर्मल दुधाच्या चहापेक्षा कमी कॅलरीज असतात. क्रमांक नऊ, काकडी पोटाचा घेर कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त ठरते. क्रमांक दहा, पपईच्या ताज्या कोवळ्या पानाचा रस प्यायल्यामुळे शरीरातील प्लेटलेट्सची संख्या वाढण्यास मदत होते. क्रमांक अकरा, चेहऱ्यावरील डाग धब्बे दूर होऊन चेहरा अगदी चमकदार होण्यासाठी गरम पाण्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकून वाफ घ्यावी. क्रमांक बारा, रोज एक सफरचंद खाल्ल्यास अपचनाचा त्रास होत नाही आणि शरीराची रक्ताची कमतरता देखील पूर्ण होते. क्रमांक तेरा, रात्री झोप नीट येत नसेल तर झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये मध टाकून प्यावे, याने शांत झोप लागेल.
क्रमांक चौदा. केस खूप विरळ किंवा गळत असतील तर केसांसाठी एक ग्राम भीमसेनी कापूर बारीक पावडर बनवून त्यामध्ये खोबरेल तेल कोमट करून मिसळा व या तेलाने केस धुण्यापूर्वी केसांच्या मुळांशी मालिश करा. तीस मिनिटांनंतर केस धुवा. असे आठवड्यातून दोनदा केल्याने केसांच्या समस्या दूर होतात. क्रमांक पंधरा. रोज सकाळी पाच ते दहा तुळशीची पाने तोंडात चघळल्याने हिरड्यांच्या दुखण्यापासून आराम मिळतो. क्रमांक सोळा. उन्हामुळे जर तुमच्या चेहऱ्यावर वांग आले असतील तर दही, बेसन पीठ आणि हळद एकत्र मिसळून चेहऱ्यावर लावल्यामुळे चेहऱ्यावरील वांग हळूहळू नाहीसे होतात. क्रमांक सतरा. लोण्यात किंचित केशर मिसळून रोज लावल्याने काळे होठ देखील गुलाबी होऊ लागतात. क्रमांक अठरा. पोटाची चरबी कमी करून अगदी स्लिम ट्रिम होण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उपाशीपोटी त्याचे सेवन करा. महिनाभर असे केल्याने पोटाची चरबी कमी होते. क्रमांक एकोणीस. मोहरीच्या तेलाने मसाज केल्यास सांधेदुखी बरी होऊ शकते. याच्या मदतीने शरीरातील जडपणा देखील दूर होऊ शकतो. क्रमांक वीस. तुम्हाला जर घसादुखीचा त्रास असेल तर चॉकलेट खा. क्रमांक एकवीस. खजुरामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी असते व त्यात अनेक जीवनसत्वे, खनिजे असतात जे आपल्या हृदयाच्या आजारांचे रक्षण करतात. क्रमांक बावीस. खूप थंड पाणी प्यायल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. क्रमांक तेवीस. सकाळ संध्याकाळ एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने तुमचे त्वचा रोग दूर होतील व तुमची त्वचा देखील चमकू लागेल. क्रमांक चोवीस. तीन ते चार लसूण, वेलची आणि एक चमचा बडीशेप बारीक चूर्ण करून घ्यावे. हे तयार चूर्ण रोज एक ग्लास दुधासोबत घेतल्याने दृष्टी सुधारेल व चष्मा देखील निघून जाईल. क्रमांक पंचवीस. लिंबू आणि साखर एकत्र मिसळून हातापायांवर चोळल्याने अंगावरील काळेपणा आणि मृत त्वचेच्या पेशी दूर होऊन पाय व हात स्वच्छ आणि गोरे होतात.
क्रमांक सव्वीस, सकाळी सकाळी भिजवलेले हरभरे खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. क्रमांक सत्तावीस, जेवणानंतर तुम्ही जर विड्याचे पान खाल्ले तर ते तुमच्या पोटासाठी उत्तम असते आणि पान खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. क्रमांक अठ्ठावीस, हात किंवा पाय मुरगळला असेल तर बर्फाच्या तुकड्याने मसाज करावा, याने आराम मिळतो. हात किंवा पाय सुजले असतील तर खूप जोर लावून रगडून कधीही चोळू नये. नेहमी हलक्या हाताने मसाज करावा. टीप क्रमांक एकोणतीस, तुळशीच्या पानांचा काढा बनवून पिल्याने डोकेदुखीमध्ये लगेचच आराम मिळतो. क्रमांक तीस, मेकअप करताना जेव्हाही चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल तेव्हा फाउंडेशनमध्ये अगदी थोडेसे खोबरेल तेल मिसळा. यामुळे चेहरा कोरडा पडत नाही आणि मेकअप देखील बराच काळ चेहऱ्यावर व्यवस्थित टिकून राहतो. क्रमांक एकतीस, मासिक पाळी, डिलिव्हरी यामध्ये महिलांमध्ये आयरनची कमी होते. ही कमी भरून काढण्यासाठी कच्चे आवळे किंवा मोरावळे खाल्ल्याने फायदा होतो. क्रमांक बत्तीस, दिवसभरामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये दालचिनी खायला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. क्रमांक तेहतीस, शरीराला आवश्यक ती प्रोटीनची कमी भरून काढण्यासाठी आहारामध्ये डाळीचे सेवन मोठ्या प्रमाणात करावे. यामध्ये भरपूर फायबरही असते. क्रमांक चौतीस, शरीरावर जर एखाद्या ठिकाणी भाजले असल्यास त्या ठिकाणी मध लावल्याने थंडावा वाटेल आणि फोडसुद्धा येणार नाही. क्रमांक पस्तीस, भाजलेले चणे सेवन केल्याने पचन व्यवस्थित होते. त्याचबरोबर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.